Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News twenty फोरच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचं स्वागत. पाहुयात महत्त्वाची बातमी.
nitin gadkari यांना भाषणादरम्यान भोवळ, पुसद येथील सभेतील घटना. केंद्रीय मंत्री nitin gadkari यांना भरसभेत भाषणादरम्यान भोवळ आली. nitin gadkari भाषण करीत असताना अचानक त्यांना भोवळ आली. त्यामुळे गडकरी यांचा तोल जाणार होता. तेवढ्यात स्टेजवरील लोकांनी आणि अंगरक्षकांनी nitin gadkari यांना सावरले. त्यामुळे पुढील अनर्थ टळला. YAVATMALच्या पुसद येथील जाहीर सभेदरम्यान दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी अंदाजे साडेतीन वाजता ही घटना घडली आहे. महायुतीच्या उमेदवार Rajshri patil यांच्या सभेदरम्यान केंद्रीय मंत्री nitin gadkari यांना भोवळ आली. YAVATMALमध्ये महायुतीच्या जाहीर सभेत भाषण सुरू असताना nitin gadkari यांना भोवळ आली. यावेळी उपस्थितांनी त्यांना सावरले. Rajshri patil यांच्या प्रचारासाठी पुसदच्या शिवाजी ग्राउंडवर महायुतीकडून जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती.
Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.